हाय हॅलो नमस्कार सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या मनापासून शुभेच्छा. तर आपण इथं तळलेले मोदक करणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे ते बघूयात. या प्रकारे मोदक नक्की करून बघा, छान होतात. तर इथं अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी मैदा घेतला आहे, चाळून घेतला आहे. तळलेले मोदक करणार आहोत म्हणून मैदा घालायचा आहे, त्यामुळे वरचं कवच छान कुसकुशीत होतं. 2 चमचे साजूक तुपाचं मोहन घातलं आहे आणि चवीपुरतं मीठ घालून घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. एक नारळ फोडून घ्यायचा आहे. इथं खोबरं खिसून घ्यायचं आणि एक वाटी नारळाच्या किसाला पाऊण वाटी गूळ घ्यायचा आहे. तुपावर आपल्याला खसखस आणि थोडेसे तीळ परतून घ्यायचे आहेत आणि नंतर किसलेला चव घालायचा आहे आणि तो ड्राय होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे तुपावर. जोपर्यंत किस परतून होतोय तोपर्यंत आपल्याला गूळ किसून घ्यायचा आहे. गुळाऐवजी तुम्ही साखरही वापरू शकता, पण गूळ घातल्यावर त्याला छान खमंग चव येते आणि गूळ हा आपल्या आरोग्यासाठीही चांगला असतो. इथं जायफळ आणि वेलदोड्याची पूड घालायची आहे, त्यामुळे छान चव येते. आता आपला किस छान परतून झाला आहे. आता याला एक पेलाभर आपल्याला दूध घालायचं आहे. दुधाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण दूध आपल्याला या खोबऱ्यासोबत आटवून घ्यायचं आहे चांगलं. आता आपलं किस छान परतून झालं आहे. आता दूध घालते मी. दुधात हा चव छान शिजवून घ्यायचा आहे. आपल्याकडे जर पेढे असतील तर तुम्ही पेढेही घालू शकता कुस्करून, त्यामुळे मोदकाला छान चव येते. इथं मी 2-3 पेढे कुस्करून घातलेत. दूध घालायच्या आधी आपल्याला साखर किंवा गूळ नाही घालायचा. दूध पूर्ण आटल्यावरच आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. एक वाटी किसलेल्या नारळासाठी आपल्याला पाऊण वाटी गूळ घालायचा आहे.
तुम्ही यात ड्रायफ्रूट्सही घालू शकता, तुम्हाला आवडतील ते. आता आपलं दूध छान आटलं आहे. आता गूळ घालून घ्यायचं आहे आणि परत एकदा गूळ छान घट्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. खूप जास्त परतायचं नाही, थोडंसं गूळ घट्ट व्हायला लागला की गॅस बंद करून टाकायचा आहे आणि थंड झाल्यावर मोदक करायला घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता आपला किस छान परतून होतोय. अशा प्रकारे नक्की करून बघा, छान होतात चवीला. आता इथं आपलं सारण छान थंड झालं आहे. इथं छोट्या छोट्या पाऱ्या लाटून घेतल्यात, त्यात थोडं थोडं सारण भरून आपल्याला मोदक करून घ्यायचे आहेत. एवढ्या सारणामध्ये छोटे छोटे 21 मोदक होतात आणि जर मोठे करायचे असले तर 10-15 एक होतात. आता तेल एकीकडे तापायला ठेवलं आहे आणि आपल्याला मध्यम गॅसवर छान क्रिस्पी होईपर्यंत सोनेरी रंगावर तळून घ्यायचे. तुपाचं मोहन घातल्यामुळे छान त्याला छोटे छोटे बबल्स येतात आणि छान वरचं सारण छान कुरकुरीत होतं. नक्की या प्रकारे करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. अशा प्रकारे मोदक जर केले तर बाप्पालाही आवडतील आणि सगळ्यांनाही आवडतील. नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं नक्की ट्राय करा. आणि नुसते जर आपल्याला उकडून घ्यायचे असतील तर मैदा वापरायचा नाही, नुसते कणकेचे मोदक करायचे आणि चाळणीवर उकडून घेतले तरी चालतात.